आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आणि आपली गाडी निघाली. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. आणि आपण पुन्हा एकदा ब्लॉगच्या शूटिंगमध्ये चालू असणार आणि आपली गाडी निघाली. आपण चाललो आता एकविरेच्या डोंगरावर सकाळ सकाळ दर्शन घेण्यासाठी. आणि वातावरण बघा, आणि भाऊ हे आणि आपला रूम आहे इथे वरती. आणि आपण जरा टाइम झाला, आपण चालला जरा पटापट थोडं अर्धा की वरती जातो, नंतर निघतो पटापट. आणि आपण पोचल्यात गाडीत, आता निघतो, अर्धा की जातो, नंतर तिकडे निघतो चालत चालत पायी पायी डोंगरावर. तुम्हाला दाखवतो थोडंफार डोंगराचं वरती कसं काय. आणि आपल्याला सेल्फी स्टिक भेटलेली आहे, भाऊजी घेऊन आलेले, पण ते आता आम्हाला भेटली, ते आता घेतली, लावली आणि आता निघूया.
Hotel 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 room.
आणि आपण मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलो.
आणि आपलं शुभम, शुभम का शुभम आणि यांची युट्यूबवर शुभम दर्शन घेताना आणि दर्शन घेऊन चेहऱ्यावरचं स्माईल बघा त्याच्या.
आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण निघतो आता वरती जाण्यासाठी. इकडे इकडे गणपतीचं आहे. मी चपला नव्हते आणले, आणखी परत काढा परत घाला, त्यासाठी पटकन बिना चपलाचं आपण निघाले. हे लागले चपला घालायला इकडे. आपलं दर्शन झालेलं आहे पटापट. सकाळ सकाळ दर्शन जरा लवकर भेटते. आणि तुम्हाला मागे आवाज येत असेल, सगळे चालल्यात वाजवत वाजवत वरती. आणि हा इथून पायथ्याचा हा रस्ता इथून आहे पहिला जुनावाला. आणि तिकडे पार्किंग वरतून एक तयार केलेली आहे, पाच पायरी तिकडे आहे. आणि आपली गाडी इकडे.
अरे बाबा. आलो मग सीटवरती. चला आता वरती. हे बघा, आपण चाललात गाडीने अर्ध्या वरती. हे बघा, आणि ढग कंटिन्यूस, म्हणजे जसे आम्ही आहेत तसेच तसं सेम ढग आहेत. थोडीस जरा ऊन जसं आलेलं आतमध्ये, म्हणजे एक ठिकाणी तसं काय ना. आणि आपण चालल्यात आसमान की गहराई में.
जेन्युन म्हणजे माहिती बाबा तरी मदत केली पाहिजे, त्याच ठिकाणी करायची.
हो, इकडे थोडस हे ऊन दुसरं. हे बघा, पूर्ण एरिया बघा. त्या बाजूचा एरिया दिसणार नाही, कारण की आपण अजून डोंगराच्या वरती अजून पोचलो नाही. म्हणजे हे बघा, आपण गाडी पार्क करून चालल्यात आता चालत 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 आता जाऊन दर्शन घेऊ. अरे, हे मी आता बघितलं रे. हे बघा, एक बॉर्डर जशी दिसते का तुम्हाला वरती? हे बघा, हे मी आता बघितलं पहिल्यांदा इकडे आल्यावर. आणि इकडे धबधबा वगैरे चालू आहे पावसाचा आणि आपण चालल्यात चालत. बघा, पायी पायी, चपलं नाही घातली, बिना चपलाचे झाल्यात आपण वरती. तर अर्धे किती आपण असे झाल्यात, अर्धे की जाऊ चालत बिना चपलाचे. आणि तुम्हाला आता आवाज येत असेल बँजोचा. दुकान वगैरे जरा बंदच आहे, कारण की आपण जरा लवकर चालत. हा बघा, हा जो रस्ता आहे खालतून पायऱ्यावरून येतो हा रस्ता ना. आपण जरा लवकर दर्शन घेण्यासाठी जरा गाडी वरती पार्किंग लवकर लावले आणि तसेच चालल्यात. दुकान ओपन आहेत. आम्ही छत्र्या वगैरे काहीच नाही घेतलं, तसेच चालल्यात. पुढे धबधब्याचा आवाज येतो, बघू दिसतो का थोडाफार. दिसला तर तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. आवाज येत असेल तुम्हाला तर आवाज ऐकून घ्या.
इकडे जाऊन लागलेले आहेत.
हा पाणी, हा बघा धबधबा असा गेलाय आणि हा बघा इकडे मला भेटला तुम्हाला छोटासा, जास्त नाही मला भेटला. बघा तिथं. आणि बघा, पायरीवरून पाणी मस्तपैकी वाहतंय.
सगळ्यात पुढे नाही, सेकंड नंबर. बघा कोण नाही दिसत जास्त तरी. आणि आपण पोचल्यात वरती. सांगितलं जास्त पब्लिक दिसत नाही कारण की आम्ही सकाळ सकाळी चालत, पब्लिक अजून खालतीच आहे. हा बघा वॉटरफॉल. आणि आपण चालल्यात. हा धबधबा. आणि हे भाऊजी भाऊ येत आहेत. आणि पावसाळ्यात त्यांची मजाच वेगळी आहे. हा धबधबा बघायला जातो. आणि सगळं पाणी, वातावरण एकदम थंड मस्त पैकी. आणि हा मी इकडे तुमचा आणि सगळी ठिकाणी पाणी पडते. वॉटरफॉल आहेत छोटे छोटे, सुंदर दिसतात, सुंदर वाटतात. आणि बघा आपल्या आईचं मंदिर, आई माऊलीचा धबधबा. आपण पोचल्यात आणि सगळे आमच्या आधी पोचून इकडे ह्या लोकांनी दर्शन वगैरे घेऊन हे आल्यात बाहेर. आणि इकडे दर्शन घेऊन परत बरेच जण चालल्यात परत. आणि आपण आता चाललो दर्शन घ्यायला. तर सगळे जातात तिकडं, मी चाललो इकडं, लवकर पोचलो.
अरे
आता लाईनीत लागू. चल रस्ता चुकला का? कुठून आहे? चल VIP तर VIP. चला इकडे VIP आहे. आणि आपण या लाईनीत चालल्यात, बघू कोणती लाईन बरोबर आहे का चुकीची आहे. नाही, लाईन आपली बरोबर आहे. आणि गर्दी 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 बघा, गर्दी बघा, सकाळ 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 सकाळची गर्दी बघा. आणि इकडे गर्दी असतेच, तुम्ही कधी पण या. <laughs> आम्ही VIP आहेत आज, VIPच्या लाईन बसल्या.
बराच टाइम झाला आपण आता, बरा म्हणजे थोडाच, जास्त नाही, जास्त नाही, थोडाच टाइम झाला आहे. आपण म्हणजे लाईनीत आहेत नाही, किती वाजल्यात आणि आपण आल्या तिकडे 7:30 वाजता टच झाल्यात. जास्त 10 मिनटं झाली आपण लाईनीत आहेत आणि पब्लिक वाढत चालली आहे. बघा, ही लाईन इकडे वाढत चालली आहे. आपण इकडे उभे आहेत. बरोबर, दर्शन भाऊ इकडे बसले आहेत. आणि हे बघा पब्लिक दर्शनासाठी आणि इथले सिक्युरिटी गार्ड हे बघा. आणि आपण पोचले आहेत अजून जवळ. अजून 15 मिनिटं झालेली आहेत, आपण लाईनीत आहेत. जर कोणाला लाईव्ह दर्शन घ्यायचं असेल आईचं तर हे बघा इथे दिसलेलं आहे. हा QR तुम्ही स्कॅन करून इंस्टाग्रामवरती लाईव्ह बघू शकता. आणि हे नाव आहे. आणि हे बघा आपण आल्यात मंदिराजवळ. हे बघा आईचे दर्शन घ्या. आपण पोहोचलात मंदिरात. फोटो काढायच मनाई आहे, पण जरा पटकन काढला कॅमेरा. हाय. आणि आपल्याला दर्शन भेटलेलं आहे आणि फोटो भेटलेला आहे. आणि गर्दी बघा वाढतच चालली आहे. आपण लवकर आलो तरी गर्दी होतीच ना, आता पण गर्दी आहे. हे बघा, जय. आपण चालत बाहेर आता. हे बघा वारा सुटलाय. आणि बघा आपलं दर्शन झालेलं आहे आणि जास्त आपल्याला अर्धा तास लागला दर्शन घेण्यासाठी. दर्शन झालं, आता आपण जाऊ थोडंसं धबधबा वगैरे बघू, फोटो वगैरे काढू आणि परत आपल्या रस्त्याला लागूया. आपला एक माणूस कमी आहे, ते आले नाही. आपण 5 जण आहेत आता वरती. आपलं दर्शन झालेलं आहे. लगेच 8 वाजले असतील आपलं दर्शन झालं आहे. आणि पाऊस वारा चालूच आहे. आता कमी आहे पाऊस, म्हणजे पडत नाही आता, पण वातावरण बघा, तुम्हाला वातावरण दाखवतोय बघा. वातावरण बघा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. आणि हा धबधबा, ही लेणी आणि आपण आलात आता बाहेर.
आणि सगळे दर्शन घेऊन आले आहेत आणि बरेच जण खाली पण गेली दर्शन घेऊन. बघा लेणी. आणि हा धबधबा बघा किती सुंदर आणि मस्त वाटतो. इथे पण हे छोटे छोटे आहेत. तुम्ही थोडंसं मंदिराचं दाखवतो. कोंबडे पण आहेत मंदिराचे सोडलेले, आईला दिलेले कोंबडे दाखवतो तुम्हाला वरती. हे बघा, हे आईचं मंदिर आणि हे बघा इकडे दोन कोंबडे पण आहेत, हे सोडले आहेत. आणि हिरवळ बघा, लेणी बघा. बघा सकाळी 8 वाजता तरी लोक इकडे आहेत, ते जास्त आहेत आता सगळे दर्शन घ्यायला गेल्यात आणि बरेच जण दर्शन घेऊन खाली पण गेल्यात. बघा. आता आपण निघाले परत खाली उतरायला.
वाजवा.
आणि आपण खाली उतरलो, निघालो आता आपल्या गाडीत आलो आपण, निघतो आता, जाऊ पुढे, पुढचा प्रवास चालू. आता डायरेक्ट माझ्या मते हायवे पकडून डायरेक्ट सीधा घर. टाटा बाय बाय सांगायचा टाइम येईल तर मी टाटा बाय बाय सांगेन. टाटा बाय बाय घ्या, ऐकत आणि मजा करा. आणि मी चाललो माझ्या सीटवरती. थांबा हो, माझी सीट द्या. आम्ही आतमध्ये सीटवर आहोत.
आपण आलेलो पाऊस आला काय? जाऊ पिछवाडा.
त्याला
काय ना इकडे येता का बस आपल्या आपल्या माहिती आहे काय आहे ते. त्या अमृतच्या जॉकेट फेकून दे.
परत एकदा आपण गाडीमध्ये आणि आपण एकविरा सोडलेला आहे आणि निघाल्यात आपल्या रस्त्याला.
इकडे ना, इकडे
हायवे पकडून, एक्सप्रेस हायवे पकडून निघू, नाही तर मग परत कुठे जायचं असलं बघू तिकडे. आता वाजले किती झालं? 10 वाजायला आले आणि 10 वाजायला आले तर आपण निघाले. तर आपल्याला तरी पण वाजतील 4-5 तरी वाजतील. बघू आता किती वाजतील, किती वाजले तुम्हाला सांगतो. आणि आपण पोचल्या टोलवर. आता आपला पहिला टोल भेटलेला आहे आपल्याला. आणि हे बघा आजूबाजूचं वातावरण, ढगाळ वातावरण आहे. थोडंसं ऊन पडतं इकडे, तुम्हाला येल्लो दिसते काय? हा इकडे ऊन पडते. हाय टोल. आणि तुमचा होस्ट करतात आता आम्हाला इकडे. आणि हे बघा टोलवर थांबल्यात आपण. हा भाई काय ते विषय घेऊन बसला हातात. भाई व्हिडिओमध्ये आला लास्ट वाटते. ओके. आणि आपण हायवेला लागलेले आहेत.
मगनलाल.
मगनलाल चिक्की, फेमस चिक्की मगनलाल.